राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आज भीमा आलाय बसायला, रात्रीचा टाईम आहे. मित्रांनो, एक विशेष गोष्ट अशी का आम्ही एक बॅटरी मागवली, म्हणजे एक कंपनीमध्ये आमचे मित्रच राहत होती. ही बा ही बॅटरी, आता हिला म्हणजे इंग्लिशमध्ये टॉर्च म्हणतात नाही का, तर ही बॅटरी आहे. तर चला, म्हणजे त्या आमच्या मित्रांना मला सांगितली का बॅटरी मस्त आहे, शेतकरी बांधवांसाठी ही बॅटरी एकदम चांगली आहे आणि टिकायला पण भरपूर अशी टिकत आहे. आता ही मला मागवली होती तशी वास्तविक पाहता, पण मग आता भीमा आता जोडीदार असल्यामुळं मग तो म्हणतो मला ती, त्याला आता रात्री शेताच्या इकडे तिकडे जायला लागत आहे ना, मग भीमा आजाला दिले. तर तुला कशी काय वाटली बॅटरी?
बॅटरी चांगली आहे भाऊ, अं, सहा सात तास बॅटरी टिकत आहे आणि फ्यूज आहे, ती काही जळू शकणार नाही, काही नाही.
चांगली आहे ना? हां, नाही आता आपण मित्रांनो हिला कशी कशी सिस्टीम आहे ना हे पण आम्ही आपल्याला सांगणार आहे ती. तर आता ही बॅटरी आहे ना, प्रथम आता शेतकरी बांधवांसाठी म्हणजे अशी का बुवा रात्री शेतामध्ये पाणी भरायला उपयोगी पडते, भरपूरच टाईम टिकते आहे का नाही. आणि त्यानंतर पुन्हा असं बुवा एखादा विद्यार्थी मित्र येते, घरात लाईट नसेल कोणच्या, तर त्याला असे असं एक उजेड आहे पहा घरामध्ये. आता हा बा हा उजेड असा वरून मग ते अटकावून ठेवायची. आणि घरात लाईट नसली तर जेवायसाठी पहा किती उजेड आहे, भरपूर मित्रांनो उजेड आहे पहा. तर अशा पद्धतीचा उजेड आहे हा. आणि नंतर मग हिला पुढचा फोकस पॉवर आहे, तो पण आम्ही अंधारात जाऊन आपल्याला पाडून दाखवू, म्हणजे असा फोकस किती लांब जातोय तो दाखवणार आहे ते. आता ही बॅटरी आहे ना मित्रांनो, जो आमचे मित्र त्यांनी सांगितलं का शेतकरी बांधवांसाठी चांगली. आता मी आता नाही घेतली, मीच घेतली होती ही, पण मी माझा लागत होती, मग चला त्याला दिली. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा माल आहे. आता हिला फ्यूज आहे मित्रांनो, ही कशी फ्यूज आहे ना हे दाखवतो आम्ही आपल्याला पहा.
चालू कर ना.
तर पहा मित्रांनो, आता ही फ्यूज आहे इथं हिला, म्हणजे ही फ्यूज याच्यासाठी राहते का आपण जर चार्जिंगला लावली तर मग बॅटरी जळू नये म्हणून जास्त टाईम राहील. तर आता ही फ्यूज कशी आहे आपली भीमा आता खोलून दाखवतो थोडक्यात पहा. ही पहा मित्रांनो, ही हिला फ्यूज आहे अशी पहा, या अशा पद्धतीनं ही फ्यूज राहते. म्हणजे जास्त टाईम जर बॅटरी लावली चार्जिंगला तर ती जळू नये म्हणून याच्यासाठी. आता ही फ्यूज बाजारामध्ये पाच सहाला भेटत असेल ना, पाच सहा रुपयाला राहत, पाच रुपयाला भेटत होती.
पाच रुपयाला, पाच रुपयाला.
आता मी काही बरेच दिवस झालं घेतली नाही, पण पाच रुपयाला ह्या फ्यूज घरी आणूनच ठेवायची आपण. तर ज्या टायमाला म्हणजे आता ही बॅटरी बॅटरीबरोबर ही फ्री फ्यूज आपल्याला फ्री भेटते. ठेवू बसून.
आता ही फ्यूज आणि मित्रांनो ह्या बॅटरीबरोबर आपली चार्जिंग करायसाठी एक चार्जर भेटत आहे.
चार्जर.
तर आता तर कशा पद्धतीनं सविस्तर चर्चा आपण करणार आहेत, पण आता अंधारामध्ये जाऊन आपण हिचा फोकस किती आहे ना ते पाहतो मित्रांनो. आता ते पाहू आपण, चला. तर मित्रांनो आता आपण म्हणजे घराच्या बाहेर आलोय ही बॅटरी घेऊन. तर हिचा किती फोकस आहे ना ते मी आपल्याला दाखवतो पहा. आता आपण सध्या उजाडात आहे तर हिचा फोकस पाडून दाखवतो मी आपल्याला पहा. हा बा, हा पुढचा फोकस आहे, याला असा म्हणजे पुढं हे बटन आहे फोकससाठी बा इथं. आता आपण पुढचा फोकस पाडून दाखवूया पहा बॅटरीचा. तर हा फोकस आता कुठपर्यंत गेला तो पहा. समोर जी वस्ती आहे ना, समोरच्या वस्तीवर पडलाय तो बा, तिकडं तिथं पडलाय समोरच्या वस्तीवर हा पूर्ण फोकस पडलाय पहा. पॉवरफुल आहे एकदम, एकदम पॉवरफुल आहे. आपण अजूनही पुढं पाडणार आहे तिचा फोकस. हे बा, हे बा, ही गवताची म्हणजे इडस ठळक दिसते. हा फोकस अशा पद्धतीचा हा फोकस आहे पहा. आपण आणखीन पुढं जाऊ. आणि मित्रांनो ही बॅटरी आम्ही म्हणजे आमचे जे मित्र आहेत कंपनीमध्ये त्यांच्याकडून आम्ही ही मागवली. आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी मला असं वाटलं का आपल्या शेतकरी मित्रांसाठी एकदम अशी उत्कृष्ट ठरू शकते मित्रांनो. आता अशा बॅटऱ्या बाजारामध्ये भरपूरच भेटत आहेत, भरपूर भेटत आहेत बाजारामध्ये, पण काही क्वालिटीच्या बॅटऱ्या टिकण्यासाठी ह्या थोड्या कमी राहतात, ती त्याची चार्जिंग लवकर संपते. पण याची चार्जिंग म्हणजे आम्ही जशी घेतले तशी अजून म्हणजे संपलीच नाही. नाही बा, आता हिचा पूर्ण आपण फोकस पाहणार आहेत पुढं. आता आपण पूर्ण झुऱ्यापाशी आलो इथं. हे बा, आता पुढचा फोकस आपण लावलाय. खालीसुद्धा एकदम प्रखर उजेड आहे पहा, एकदम प्रखर रानात फिरण्यासाठी, आपल्या शेताकडे जायसाठी किंवा पाणी भरायसाठी एकदम असा भारी उजेड आहे पहा मित्रांनो. पूर्ण बराच लांब गेलाय उजेड, तिचा फोकस आहे ना बराच पूर्ण लांब जातोय, जो की आपल्या नजरेला सुद्धा नजरसुद्धा आपल्या तिथपर्यंत पुरत नाही. हे बा, ह्या पूर्ण झुऱ्यामध्ये हा फोकस आता आपण पाडतोय. तर मित्रांनो एकदम असं हे बा उत्कृष्ट दर्जाचे आम्ही आता नवीन घेतले. तर ती आता ह्या अशा पद्धतीचा आता पूर्ण तिची माहिती मी देतो आपल्याला, कशी काय ते ह्या बॅटरीची पूर्ण मी आपल्याला माहिती देणार आहे आता. आम्ही म्हणजे आणि आम्ही सुद्धा रानातच राहतो, रानच्या वस्तीला, मग हे अशा बॅटरी आपल्याला आवश्यक राहते ती.
तर दोस्तांनो, अशा प्रकारची ही टॉर्च बॅटरी आपल्या गावरान भाषेमध्ये नाही का, तर शेतकऱ्यांसाठी एकदमच उपयुक्त. पाणी भराय कुठं रानात फिरायला गेला तर मी सांगितल्याप्रमाणे हा घरात लावायसाठी इथला इथं बटन येईल आणि हा फोकस पुढचा फोकस अशा प्रकारची आहे मित्रांनो ही. आणि हिच्याबरोबर पहिल्या सुरुवातीला ही फ्यूज आपल्याला फ्री येणार आहे, ही बॅटरी जवळ नाही चार्जिंग म्हणून. त्यानंतर चार्जर राहणार आहे, चार्जर आपल्याबरोबर फ्री येणार आहे. हा बंद आहे आपल्याला काखात अटकावण्यासाठी. आणि टिकायसुद्धा एकदम व्यवस्थित आहे बॅटरी, मजबूत. पण तिची मित्रांनो गॅरंटी वॉरंटी काही देता येत नाही, कारण कसं आहे का कुठल्याही मालाची शक्यतो गॅरंटी वॉरंटी आम्ही देत नाही. कारण कसं आहे ती आपल्याला तर चांगलं लागेल टिकलच, पण जी कंपनी देते ना कंपनीच मुळात गॅरंटी देत नाही, त्याच्यामुळं मग आम्ही पण आपल्याला देऊ शकत नाही. पण बॅटरी चांगली आहे मजबूत, तर आपल्या आपली चार्जर वगैरे सगळं भेटेल. तर स्क्रीनवर आपल्याला जो नंबर दिसतोय ना समोर, त्या नंबरवर आपण ऑर्डर करू शकतात मित्रांनो. त्या नंबरवर आपल्याला आपण ऑर्डर केली ना तर ही बॅटरी भेटेल आपल्याला. हिची किंमत आहे सातशे तीस रुपये. सातशे तीस रुपयाला आपल्याला ही बॅटरी भेटणार आहे. आपल्या स्क्रीनवर जो नंबर दिसतोय तो त्या नंबरवर आपण करू शकतात मित्रांनो ऑर्डर, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी आपल्याला नंबर देईल. तर मित्रांनो ही अशा प्रकारे एक वस्तू शेतकऱ्यासाठी मस्त. तर बॅटरी आपल्याला उजेड हे संरक्षण महत्त्वाचं आहे. तर कसा वाटला दोस्तांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि मित्रांनो आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. आणि आपल्याला जर ही बॅटरी पाहिजे असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवर आपण पटपट ऑर्डर करू शकतात. सातशे तीस रुपये या किमतीला आपली ही बॅटरी भेटून जाईल आपल्या घरपोच.